पूर्ण सध्या राज्यभर गाजतीये, तर सोंगट्यांप्रमाणे कार्यकर्ते काही भाजपमध्ये येण्याची शक्यता आहे का? आणि दुसऱ्या बाजूला सतेज पाटलांनी आता मान्य केलेलं आहे की मी एकटा पडलेलो आहे पक्षाच्या जागेसंदर्भात.
हे पहा, राज्यामध्ये महायुतीचं सरकार ज्या पद्धतीनं काम करत आहे, ज्याच्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्या धडाडीनं काम करत आहेत, ज्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न सोडवत आहेत, ज्या पद्धतीनं लोकांच्या अडचणीला धावून जात आहेत, त्यामुळं अनेक लोक आता पक्षात येत आहेत. ज्या पद्धतीनं शिवसेनेमध्ये जात आहेत, भाजपमध्येही आपल्याला नजीकच्या काळामध्ये अनेक लोक आलेले पाहायला मिळतील. राष्ट्रवादीमध्ये सुद्धा काही लोक आपल्याला गेलेले पाहायला मिळतील. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये प्रत्येक महाराष्ट्रातील जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असेल, याच्यावरती महायुतीचाच झेंडा फडकवला जावा या दृष्टिकोनातून आमच्या वरिष्ठ तिन्ही नेत्यांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत. त्या दृष्टिकोनातून हे सगळं इनकमिंग म्हणा किंवा आमचे प्रवेश आहेत किंवा पक्षाची ताकद वाढवण्याचं काम आमचं सध्या सुरू आहे.
सतेज पाटील चालल्याचं गेली दहा वर्षात आपल्या लक्षात आलेलं आहे. विमानसेवा विशेषतः बोईंगचा परवा जो अपघात झाला त्यानंतर ज्या यात्रा सुरू झाल्या अमरनाथ वगैरे, यामध्ये सात हेलिकॉप्टरचे अपघात झालेले आहेत. तर याच्या चौकशी संदर्भात किंवा केंद्रीय पातळीवर काही
हे पहा, या हा जो एअर इंडियाचा अहमदाबादचा अपघात झाला हा अतिशय दुर्दैवी अपघात झाला. आता आपल्याला माहिती आहे की तो लगेचच झालेला आहे, म्हणजे पंधरा वीस सेकंदामध्ये तो झालेला असल्यामुळं दोन्ही त्याचे ब्लॅक बॉक्स सापडलेले आहेत. आठ वेगवेगळ्या एजन्सीज यावरती आता काम करतायत. लवकरच या संदर्भात कशामुळं हा अपघात झाला, विमानाच्या बिघाडामुळं किंवा कशा पद्धतीचा बिघाड झाला या बाबतीत लवकरच पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला अहवाल मिळेल आणि मग त्याचा खुलासा होईल. परंतु आपण जे हेलिकॉप्टरच्या दुर्घटनांबद्दल सांगत आहात, खरं पाहता हेलिकॉप्टर हे थोडंसं नाजूक असतं आणि हवामान सध्याचं बघितलं तर वातावरण हे पावसाळी दिवस आहे आणि आता हे वादळामुळं झालं का हेलिकॉप्टरच्या बिघाडामुळं झालं का पायलटच्या चुकीमुळं झालं हे एवढ्या लवकर सांगणं योग्य होणार नाही. परंतु सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून असा अपघात झाला की आणखीन सगळ्या यंत्रणा, एजन्सीज, नागरिक सगळे अलर्ट होतात आणि मला वाटते भविष्यात या सगळ्या दुर्घटना होऊ नयेत यासाठी सगळे कार्यरत आहेत.
पुण्यामध्ये सातवं.
अनेक वेळा असे प्रसंग आमच्यावर आलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव म्हणजे माझा घातच झाला. त्यावेळी मी सत्ताधारी पक्षाच्याकडून उमेदवार म्हणून उभा असताना माझा पराभव झाला, अमल महाडिकांचा पराभव झाला, सम्राट महाडिकांचा पराभव झाला, गोकुळ आमच्या ताब्यातून गेलं, विधान परिषद आमच्या ताब्यातून गेली. पण आम्ही असं कधी म्हणजे आम्ही म्हणत बसलो नाही की आम्ही एकटं पडलोय. ते प्रसंगानुसार त्या त्या परिस्थितीनुसार लोक आपापला निर्णय घेत असतात. मी नेहमी सांगत आलेलो आहे की राजकारणसुद्धा हे एक कालचक्रासारखं आहे. आज मा मावळलेला दिवस उद्या उगवत असतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत राहिलो, आम्ही कधी नाराज झालो नाही, कधी नैराश्य पत्करलं नाही, कधी खचलो नाही आणि काम करत राहिलो तर लोक आपल्यासोबत राहतात. याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं की मी पुन्हा खासदार झालो, अमल आमदार झाला, आता गोकुळसुद्धा पुढच्या वेळी ताब्यात येईल, विधान परिषद भाजपकडे येईल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी म्हणजे नैराश्य न प काही लोक निराश होतात, नाराज होतात, टी व्ही फोडतात, गाव सोडून जातात. आम्ही तसं काही केलं नाही, आम्ही खंबीरपणानं उभा राहिलो म्हणून आम्ही पुन्हा या जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आता उभे राहणार आहोत.
नाही, निराश झालेल्यांना काय सल्ला द्याल?
मी काय सल्ला देणार
तुम्हाला उद्या हेडिंग मिळाला टीव्ही फोडल्यावर.
ह्याच्या ह्याच्यावर
हेडिंग मिळाला.
पण बाकीचे लोक सुद्धा जाऊन गोकुळच्या वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देतात, तिथल्या कारभाराशी चर्चा करतात, अधिकाऱ्यांशी बोलतात, संचालकांशी बोलतात.
गोकुळमध्ये महायुतीची सत्ता आली यामध्ये माझा कुठलाही प्रयत्न नाही आहे. मी या कुठल्याही प्रक्रियेमध्ये नव्हतो. जे झालं मी माझी भावना व्यक्त केली होती की महायुतीचा अध्यक्ष व्हावा आणि सुदैवानं ते घडलेलं आहे. आता सध्या प्रत्येक आघाडीचे लोक आपापल्या पदाधिकारी आणि प्रमुख लोकांना संस्थांना भेटी द्यायला सांगतायत, तेही देतील, आमचेही लोक भेटणार आहेत. त्यामुळं एक निवडणुकीची एक प्रक्रिया आहे, पुढच्या वर्षी निवडणुका होणार आहेत, त्याची तयारी सुरू झालेली आहे.
नाही, भेटी देणं हा भाग वेगळा, प्रत्यक्ष गोकुळच्या प्रकल्पा ठिकाणी जाणं, अधिकाऱ्यांशी बोलणं, संचालकांशी बोलणं, तिथं सूचना करणं असंही सुरू आहे. तुम्ही म्हणता की एकीकडे भाजपची सत्ता तिथं आलेली आहे, महायुतीची सत्ता आलेली आहे, परंतु विरोधी पक्षाचे नेते पण तिथं तुमच्या दृष्टीने जाऊन भेटी देतातच ना तिकडे.
नाही, सध्या पूर्वीची जी त्यांची आघाडी होती त्यात त्यांचे संचालक आहेत, त्यामुळं त्यांनी पुढच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं स्वाभाविक आहे. ते करतील, आमचेही लोक करतील.
पण तुम्ही प्रत्यक्ष प्रत्यक्ष नव्हता असं म्हणता, म्हणजे अप्रत्यक्ष होता असं.
नाही, अरुण अरुण डोंगरे जे म्हणत होते,
नाही नाही मी कसंच नव्हतो.
हो साहेब, अरुण डोंगरे ज्या पद्धतीने म्हणत होते की मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांचा आग्रह आहे की अध्यक्ष हा महायुतीचाच असावा, आता जे अध्यक्ष झालेले आहेत हे महायुतीचे आहेत की नाही?
शंभर टक्के महायुतीचे अध्यक्ष आहेत.
मुश्रीफ साहेब कुठं आहेत?
पण मिटिंगा मात्र विरोधक घेत आहेत,
नाही, मुश्रीफ साहेब नाही बाबा.
हां,
मिटिंग मात्र विरोधक घेत आहेत. सत्ता महायुतीची,
नाही नाही मीटिंग हे बघा, निवडणुकीच्या पुढच्या दृष्टिकोनातून ज्या काही प्रक्रिया करायची ते प्रत्येकजण करणारच ना. विरोधकांनी काय घरात बसावं का?
संस्थेमध्ये असणं आणि संस्थेच्या बाहेर हे हे प्रयत्न वेगळे.
नाही नाही, ते सध्या आता संस्थेत आहेत ना अजून, त्यांचे संचालक आहेत तिथं अजून पाच सहा संचालक त्यांचे आहेत, त्यामुळे ते अजून त्या सत्तेत आहेत. अध्यक्ष जरी महायुतीचा झाला असला तरी त्यांचे संचालक आहेत, त्यामुळे ते प्रयत्न करतीलच ना.
गोकुळमध्ये जे पूर्वी जे विरोधातले संचालक होते ते आता सत्तेत सक्रिय सहभागी झाले. अमोल साहेब काय सांगतात?
मला त्यातलं काय माहिती नाही,
अमोल साहेब.
त्याच्याबद्दल डाय- संचालिका शोमिका महाडिक आहेत, त्याचं उत्तर त्या देतील तुम्हाला.
बच्चू कडूंनी कर्जमाफीसाठी आंदोलन केलं, पण आता त्याच्यामध्ये जयश्रीताई पाटील सुद्धा आता भाजपच्या संपर्कात.
जरा परत परत सांगा.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक नेत्यांना भाजप आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न करतायत. जयश्रीताई पाटील या सुद्धा सांगलीच्या आहेत, त्या भाजपच्या संपर्कात आहेत. वसंतदादा घराण्यातली लोक आता काँग्रेसकडे राहिलीत असं वाटत नाही का तुम्हाला?
हे पहा, जयश्रीताई आणि ते संपूर्ण घराणं हे आमचे जवळचे जवळचे नातेवाईक आहेत. माझी बहीण त्या घरात दिलेली आहे. ते जर भाजपमध्ये येत असतील तर आम्हाला विशेष आनंद होणार आहे. आणि एवढा मोठा वारसा, स्वर्गीय वसंतदादांचा एक वेगळा ठसा या राज्यामध्ये होता त्यांच्या कामामुळं, आणि ते घराणं जर भाजपसोबत येत असेल तर आम्हाला निश्चित आम्ही त्यांचं स्वागत करू.
विशाल पाटील पण म्हणाले होते, विशाल पाटील पण म्हणाले होते मला मंत्री व्हायला आवडेल किंवा सत्तेत जायला आवडेल.
साहेब, साहेब,
आता हे पहा, हे विशाल पाटील हे खासदार आहेत, अनेक प्रकारचे संघर्ष करून ते अपक्ष खासदार झाले. अपक्ष खासदार होणं सोपं नाही आहे. आणि असा एक तरुण युवा जो कार्यक्षम आहे, सभागृहामध्ये त्यांचा प्रेझेन्स चांगला आहे, त्यांची मांडणी चांगली आहे, त्यांना जर मंत्री व्हावं वाटत असेल तर निश्चित ते वरिष्ठांशी चर्चा करतील आणि वरिष्ठ त्या बाबतीत निर्णय घेतील आणि ते आले तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
साहेब, इंद्रायणी नदीवरचा काल जो साकव कोसळलेला आहे त्यामध्ये कोल्हापूरच्या दोघांचा मृत्यू झाला. तर कोल्हापूर जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात असे अनेक असं साकव आहेत जे जुने झालेले आहेत. तर या संदर्भात काही सूचना किंवा
कालच ज्यावेळी हा अपघात झाला, खरं म्हणजे हा दुर्दैवी अपघात आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की पावसाचा पॅटर्न बदललेला आहे, पाण्याच्या वाहण्याचा पॅटर्न बदललेला असल्यामुळे अनेक अपघात व्हायला लागलेले आहेत. काल हा अपघात झाल्या झाल्या मुख्यमंत्री महोदयांनी अशा पद्धतीचे अडचणीत असलेल्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत आणि लवकरच त्याची पूर्तता होऊन मग पुनर्बांधणी होऊ शकेल.
समीरजी, तुम्हाला काय इच्छा?